मित्रांनो, मला खूप आश्चर्य वाटतं जेव्हा लोक म्हणतात की मधुमेह, डायबेटीस पूर्णपणे बरा होऊ शकत नाही, फक्त नियंत्रित ठेवता येतो. ही एक चुकीची धारणा आहे आणि मी हे फक्त दोन चार पुस्तकं वाचून बोलत नाहीये, तर मी माझ्या डोळ्यांनी लोकांना मधुमेहमुक्त होताना पाहिलं आहे. त्यांच्या सगळ्या गोळ्या बंद झाल्या आणि डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता तुम्ही पूर्णपणे बरे आहात. आणि असंही नाही की त्या लोकांनी पूर्णपणे उपाशी राहून हे साध्य केलं. त्यांनी फक्त त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी सुधारल्या आणि तीन चार महिन्यातच त्यांचा मधुमेह बरा झाला. ही गोष्ट मनावर घ्या. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की मधुमेह हा काही आजार नाहीये, तर तो एक खाण्यापिण्याशी संबंधित बिघाड, डायटरी डिसऑर्डर आहे. तो आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे होतो आणि जर खाण्यापिण्यात सुधारणा केली तर तो पूर्णपणे बराही होतो. कदाचित तुम्हाला लगेच विश्वास बसणार नाही, पण करून तर बघा. यात तुमचं काही नुकसान होणार नाही, उलट फायदाच होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खाद्यपदार्थांबद्दल सांगणार आहे ज्यांना तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात सामील केलं तर तुम्हाला दिसेल की मधुमेह कसा कमी होत जातो. तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहण्याआधी तुमची रक्तातील साखरेची पातळी, ब्लड शुगर नोंद करून घ्या आणि उद्यापासून हे पदार्थ तुमच्या आहारात घ्यायला सुरुवात करा. तीन महिन्यांनी तुम्ही पाहाल की तुमची ब्लड शुगर नॉर्मल येऊ लागेल. आणि हे पदार्थ असे काही नाहीत की ते कुठे दूर मिळतील, ते तुमच्या आजूबाजूलाच उपलब्ध आहेत, फक्त आपण ते रोज खात नाही. ही खूप चांगली वेळ आहे कारण मी ज्या पदार्थांबद्दल बोलणार आहे त्यातले बहुतेक याच हंगामात मिळतात. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या पदार्थांपासून एक डाएट प्लॅनसुद्धा बनवून देईन. जर तुम्ही तो एक महिना जरी फॉलो केला तर तुम्हाला इतके चांगले परिणाम मिळतील की तुम्ही नंतर तो सोडणारच नाही. चला तर मग वेळ न घालवता मधुमेहाला पूर्णपणे घालवून टाकूया. एक. भोपळा पंपकिन. मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप मदत करणारा पहिला पदार्थ म्हणजे भोपळा. त्याला तुम्ही काशीफळ किंवा काशी भोपळा असंही म्हणू शकता. चार मुख्य कारणांमुळे भोपळ्याची भाजी रक्तातील साखर खूप लवकर कमी करते. पहिले कारण, भोपळ्यामध्ये काही अशी संयुगे, कंपाऊंड्स आढळतात जी वाढलेली रक्तातील साखर आपोआप कमी करतात. उदाहरणार्थ, दोन हजार नऊ सालच्या एका संशोधनानुसार शास्त्रज्ञांना असं आढळलं की भोपळ्यामध्ये ट्रायगोनलाईन नावाचं संयुग असतं, जे मधुमेहाचं मूळ कारण असलेल्या इन्सुलिन रेझिस्टन्सला ठीक करतं, ज्यामुळे रक्तातील साखर सामान्य होते. दुसरे कारण, भोपळ्याची भाजी बनवताना एक महत्त्वाचा मसाला वापरला जातो, तो म्हणजे मेथी दाणे. तुम्हाला माहीत असेलच की मेथी दाणे स्वतःच मधुमेहाच्या औषधापेक्षा कमी नाहीत.
जर कोणी रोज रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात घालून भिजत ठेवले आणि सकाळी नाश्त्याआधी ते पाणी प्यायले तर काही दिवसातच रक्तातील साखर कमी होऊ लागते. भोपळ्याची भाजी मेथीदाण्यांशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळे जरी तुम्ही मेथीदाणे भिजवून खाल्ले नाहीत तरी भोपळ्याची भाजी नियमितपणे खाल्ली तर तुम्हाला मेथीदाण्यांचाही मधुमेहासाठीचा फायदा मिळेल. तिसरे कारण, भोपळ्याच्या बिया. जेव्हा तुम्ही भोपळ्याची भाजी बनवता तेव्हा त्याच्या बिया चुकूनही फेकू नका. आपण बाजारातून भोपळ्याच्या बिया, pumpkin seeds वेगळ्याने विकत घेतो, ज्याचा भाव खूप असतो. मग भाजी बनवताना फुकट मिळालेल्या बिया का फेकायच्या? भोपळ्याच्या बियांचे फायदे खूप आहेत, पण विशेषतः रक्तातील साखरेबद्दल बोलायचं झाल्यास काही संशोधनानुसार भोपळ्याच्या बिया कोणत्याही स्वरूपात शरीरात गेल्या तरी त्या रक्तातील साखर कमी करतात. दोन हजार पंधरा साली चाळीस लोकांवर एक संशोधन झालं होतं, ज्यात ज्या लोकांच्या आहारात भोपळ्याच्या बियांचा समावेश करण्यात आला होता त्यांची जेवणानंतरची रक्तातील साखरेची पातळी पस्तीस टक्केपर्यंत कमी झाली. भोपळ्याच्या बिया इतक्या प्रभावी यासाठी आहेत कारण त्यात असे अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्तातील साखर वाढू देत नाहीत. चौथे कारण, भोपळ्याच्या बिया उच्च गुणवत्तेच्या फॅट्सचा, स्निग्ध पदार्थांचा स्रोत आहेत आणि फॅट्सचा गुणधर्मच रक्तातील साखरेची पातळी सामान्य ठेवणे हा असतो. याशिवाय त्यात फायबरही खूप जास्त असतं. फायबरचा मुद्दा आलाच आहे तर मी तुम्हाला सांगते की जो हिरवा भोपळा असतो तो रक्तातील साखरेसाठी जास्त फायदेशीर आहे, कारण त्याची भाजी बनवताना आपण त्याचं सालही काढत नाही, फक्त चिरण्याआधी त्याला स्वच्छ धुवून घेतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा भोपळ्याची भाजी खाल तेव्हा तुम्ही मधुमेहाचीच औषध घेत आहात असं समजा. लक्षात ठेवा, भोपळ्याची भाजी बनवताना जी साखर टाकली जाते ती टाळा. भोपळा नैसर्गिकरित्याच गोड असतो. मधुमेहाच्या रुग्णांनी वरून साखर घालणं टाळायलाच हवं. दोन. कारले. दुसरा पदार्थ जो मधुमेहासाठी औषधापेक्षा कमी नाही आणि तुम्हाला माहीतही आहे तो म्हणजे कारले. मित्रांनो, कारल्यामध्ये काही अशी संयुगे, कंपाऊंड्स असतात जी इन्सुलिनचं उत्पादन वाढवतात. आयुर्वेदानुसार कारले वाढलेल्या रक्तातील साखरेसाठी एक रामबाण उपाय आहे, यात काहीच शंका नाही. आता काही आधुनिक संशोधनही हे मान्य करत आहेत की कारले रक्तातील साखर कमी करतात. खरं तर कारल्यामध्ये असे काही घटक असतात ज्यामुळे स्वादुपिंड या अवयवाची कार्यक्षमता सुधारते, जो मधुमेहामध्ये महत्त्वाचा असतो. आजकालच्या काही नवीन संशोधनांनुसार कारल्याचा रस स्वादुपिंडाच्या कर्करोगासाठीही एक प्रभावी औषध आहे असं सांगितलं जातंय. हो, मला माहीत आहे की कारले खाणं किंवा त्याचा रस पिणं काही सोपं नाही, पण त्याचे फायदे खूप आहेत.
कारल्याचा रस चवीला चांगला बनवण्यासाठी दोन पद्धती आहेत. ही सोपी रेसिपी वापरून बघा. एक कारलं घ्या आणि त्याचे छोटे तुकडे करा. ते एका मिक्सरमध्ये टाका आणि त्यात एक ग्लास पाणी आणि थोडंसं आलं घालून मिक्सरमधून वाटून घ्या. वाटल्यानंतर ते एका भांड्यात गाळणीच्या सहाय्याने गाळून त्याचा रस वेगळा करा. आता त्यात अर्धा चमचा सेंधव मीठ किंवा काळं मीठ टाका. नंतर त्यात एका लिंबाचा रस चांगल्या प्रकारे पिळा. हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्या आणि एका ग्लासमध्ये काढून प्या. कारल्याच्या रसात आले, लिंबू आणि काळं मीठ घातल्यामुळे त्याचा फायदा तर वाढतोच, पण त्याची चवही पिण्यासारखी होते. दुसरी पद्धत म्हणजे कारल्याच्या रसात दुधी भोपळा मिसळून पिणे. दुधी भोपळा लौकी फायदेशीर तर आहेच, पण जेव्हा तो कारल्यासोबत मिक्स केला जातो तेव्हा तो कारल्याची कडू चव बऱ्याच अंशी कमी करतो. यासाठी एक कारलं आणि थोडा दुधी भोपळा घ्या. दोन्ही मिक्सरमध्ये टाका आणि त्यात अर्धा ग्लास पाणी घाला, कारण दुधी भोपळ्यामध्ये स्वतःचं पाणी असतं. यात थोडंसं आलं, भाजलेलं जिरं, काळं मीठ आणि पुदिन्याची पानं उपलब्ध असल्यास टाका. लिंबाचा रस घाला आणि मिक्सरमधून फिरवून घ्या. त्यानंतर गाळून प्या. तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही कारल्याचा रस पित आहात. दोन महिने हा रस पिऊन बघा, तुम्हाला दिसेल की रक्तातील साखर कशी कमी होते. कारल्याचा रस पिण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे नाश्त्याच्या अर्धा तास आधी किंवा तुम्ही दुपारच्या जेवणानंतर दीड दोन तासांनीही तो पिऊ शकता. टीप: कारल्याचा रस बनवताना त्याच्या बिया काढल्या नाहीत तर चांगले. बियांमध्ये खूप पोषक गुणधर्म असतात, त्यांनाही मिक्सरमध्ये वाटून घ्या. तसाही तुम्ही गाळूनच पिणार आहात. दुधी भोपळ्याचा रस बनवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कच्चा दुधी भोपळा थोडा खाऊन बघा, तो कडू नसावा. आपल्याकडे घरांमध्ये कारल्याची भाजी तर बनवलीच जाते. मोहरीच्या तेलात बडीशेपचा तडका देऊन आणि शेवटी लिंबाचा रस घालून ती बनवली जाते, ज्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो. बडीशेप आणि लिंबामुळे भाजी आणखी फायदेशीर होते. तीन. सुकामेवा, नट्स आणि बिया, सीड्स. मित्रांनो, जेवणांच्या मध्ये जेव्हा तुम्हाला काही खाण्याची इच्छा होते तेव्हा तुम्ही काय खाता? बहुतेक लोक बिस्किटे, शेव, चिवडा किंवा वेफर्ससारखे पदार्थ खातात किंवा काहीजण थेट झोमॅटो, स्विगीवरून ऑर्डर करतात. या छोट्या चुकांमुळे मधुमेह पूर्णपणे बरा होत नाही, पण अशावेळी जर तुम्ही सुकामेवा, नट्स, नट बटर, फळं किंवा बिया खाल्ल्या तर तुमची भूक तर मिटेलच, पण तुमची रक्तातील साखरही कमी होईल. उदाहरणार्थ मखाना, कमळाच्या बिया यांना तुम्ही थोड्या तुपात भाजून खाल्ले तर ते इतके कुरकुरीत लागतात की त्यापुढे वेफर्सही फिके पडतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक संशोधनांनुसार मखाना रक्तातील साखर कमी करणाऱ्या पदार्थांपैकी एक आहे.
केळी आणि काजू. तुम्ही दोन केळीसोबत दहा काजू खाल्ले तर तुमचं पोटही भरेल आणि रक्तातील साखरही वाढणार नाही. फळं आणि मधुमेह. मित्रांनो, केवळ केळीच नाही तर तुम्ही खजूर, डेट्स आणि आंबाही खाऊ शकता. ही एक खूप मोठी गैरसमजूत आहे की फळांमध्ये नैसर्गिक साखर, नॅचरल शुगर असल्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी ती खाऊ नये. या नैसर्गिक साखरेसोबतच निसर्गाने फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स, एन्झाईम्स आणि फायबरही भरपूर प्रमाणात दिलं आहे. त्यामुळे जेव्हा आपण फळं खातो तेव्हा शरीर त्यांना सहजपणे पचवतं आणि फायबरमुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते, ती अचानक वाढत नाही. खरं तर निसर्गोपचार डॉक्टर फळांना मधुमेहासाठी हिलिंग फूड्स मानतात. दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे आपण केळीसोबत दहा काजू खाल्ले. काजू हे हेल्दी फॅट्सचा, आरोग्यदायी स्निग्ध पदार्थांचा चांगला स्रोत आहे आणि आपण पाहिलंय की हेल्दी फॅट्सचा गुणधर्मच रक्तातील साखर कमी करण्याचा असतो. त्यामुळे केळीमुळे जी थोडीफार साखर वाढायला हवी होती ती काजू वाढू देत नाही. अशाच प्रकारे तुम्ही सफरचंद एका मुठभर शेंगदाण्यांसोबत खाऊ शकता किंवा सफरचंदाच्या तुकड्यांवर शेंगदाण्याचे बटर, पीनट बटर लावून खाऊ शकता. थोडक्यात, नाश्त्याच्या वेळी किंवा भूक लागल्यावर फळं आणि सुकामेवा खा. तुमची रक्तातील साखर वाढणार नाही, उलट ती कमी होईल. आधुनिक विज्ञानही हे स्पष्टपणे सांगते की नट्स, नट बटर आणि बिया, जसे की कमळाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, जवस, फ्लॅक्स सीड्स, सब्जा, चिया सीड्स रक्तातील साखर कमी करण्यात खूप मदत करतात. या सगळ्याचा सारांश म्हणजे जेव्हाही तुम्हाला मधल्या वेळेत भूक लागेल तेव्हा शेव चिवडा, बिस्किटे, वेफर्स असे पदार्थ खाण्याऐवजी फळं आणि सुकामेवा खा. काही दिवस हे करून बघा, तुमची रक्तातील साखर पाहून तुम्ही थक्क व्हाल. चार. भेंडी. पुढचा पदार्थ आहे भेंडी. भेंडी ही उन्हाळ्यात भरपूर मिळते. भेंडीची भाजी फक्त चविष्टच नाही तर रक्तातील साखर कमी करण्यातही खूप फायदेशीर आहे. असं केवळ मी नाही तर आधुनिक संशोधनही सांगत आहेत. दोन हजार अठरा सालच्या एका संशोधनात असं आढळून आलं की भेंडीमध्ये काही अशी पॉलिसॅकॅराइड कार्बोहायड्रेट्स असतात ज्यांना शास्त्रज्ञ शक्तिशाली अँटी डायबेटिक कंपाऊंड्स मानत आहेत. याशिवाय भेंडीमध्ये फ्लेव्हनॉल नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्तातील साखर कमी करण्यात खूप प्रभावी आहेत. दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या एका संशोधनात असं समोर आलं की भेंडीच्या आत असलेले छोटे छोटे पांढरे दाणे म्हणजेच बिया मधुमेहासाठी खूप फायदेशीर आहेत. प्राण्यांवर अनेक अभ्यास झाले आहेत आणि त्या सर्वांमध्ये भेंडीचे मधुमेहविरोधी अँटी डायबेटिक परिणाम स्पष्ट आहेत.
तुम्ही मानवी अभ्यासाची जास्त वाट पाहू नका. आठवड्यातून दोन तीन वेळा मोहरीच्या तेलात भेंडीची भाजी बनवून नक्की खा. पाच. भरडधान्य मिलेट्स. पुढचा जो पदार्थ आहे तो इतका जबरदस्त आहे की केवळ या एका पदार्थाच्या मदतीने तुमचा मधुमेह तीन महिन्यांत पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि तो पदार्थ म्हणजे भरड धान्य मिलेट्स. ही गोष्ट कळल्यानंतर दोनच गोष्टी होऊ शकतात की तुमचा मधुमेह बरा होणार नाही. एकतर फक्त भरड धान्य खाल्ल्याने मधुमेह कसा बरा होऊ शकतो यावर तुमचा विश्वास बसणार नाही, किंवा तुम्हाला इच्छा असूनही भरडधान्य खाता येणार नाही. बहुतेक लोकांसोबत दुसराच प्रकार घडतो. आपल्याला गहू आणि तांदूळ खाण्याची इतकी सवय झाली आहे की त्यांना सोडून भरडधान्यांना आपल्या रोजच्या आहाराचा भाग बनवणं कठीण जातं. पण जर तुम्ही हे ठरवलं की ठीक आहे, पुढचे तीन महिने फक्त भरडधान्य खाणार, तर तुमचा मधुमेह बरा होणार नाही असं होऊच शकत नाही. भरडधान्य म्हणजे काय? भरडधान्य म्हणजे लहान धान्ये, जसे की वरई, कोदो, नाचणी, ज्वारी आणि भगर. ही काही नवीन धान्य नाहीत, तर भारताची सर्वात जुनी धान्ये आहेत. ही पाच धान्ये सर्वात चांगली आहेत कारण त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतर धान्यांच्या तुलनेत सर्वात कमी आहे आणि त्यात फायबर सर्वात जास्त आहे. तुम्ही त्यांना तांदळाऐवजी सहजपणे वापरू शकता. भरडधान्य वापरण्याआधी त्यांना किमान सहा तास भिजवून ठेवणं खूप गरजेचं आहे. भिजवल्यानंतर ती फक्त वीस मिनिटात शिजतात. तुम्ही त्यांना डाळ किंवा भाजीसोबत खाऊ शकता. तांदळाची पूर्ण प्लेट भरून खाल्ल्यावरही थोड्या वेळाने भूक लागते, पण भरडधान्याची थोडीशीच क्वांटिटी तुमचं पोट भरते. त्यामुळे जरी ती थोडी महाग वाटली तरी प्रत्यक्षात ती महाग नाहीत आणि आरोग्याच्या बाबतीत तर त्यांची इतर कोणत्याही धान्याशी तुलनाच होऊ शकत नाही. नाचणी आणि ज्वारीची भाकरी. जर तुम्हाला भरडधान्य खाणं शक्य नसेल तर किमान तांदूळ आणि गव्हाऐवजी नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खाऊ शकता. तुम्ही म्हणाल की मी नाचणीची भाकरी बनवली होती, पण ती इतकी कडक झाली की खाता खाता दात दुखायला लागले. असं होण्याचं कारण हे आहे की तुम्ही नाचणीचं पीठ सामान्य पिठाप्रमाणे मळलं असेल. नाचणीचं पीठ गरम पाण्याने मळा. कसे बनवायचे? एका भांड्यात तुम्हाला जेवढं पीठ मळायचं आहे तेवढंच पाणी उकळायला ठेवा. पाणी उकळायला लागल्यावर त्यात नाचणीचं पीठ घाला. गॅस बंद करा आणि पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून पीठ थंड होऊ द्या. नंतर या मिश्रणापासून पीठ मळा आणि भाकरी बनवा. भाकरी खूप मऊ होईल. याच पद्धतीने तुम्ही ज्वारीची भाकरीही बनवू शकता. गहू सोडून नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाण्यासाठी ही खूप चांगली आणि सोपी पद्धत आहे. नाचणी आणि ज्वारी शरीराला थंडावा देतात. दोन तीन महिने गव्हाच्या भाकरीऐवजी नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाल्ल्यास तुमची रक्तातील साखर तर कमी होईलच, पण वजनही कमी होईल आणि हाडंही मजबूत होतील.
ओट्स. ओट्सही रक्तातील साखर कमी करण्यासाठी खूप चांगलं धान्य आहे. ओट्समध्ये विद्राव्य आणि अविद्राव्य असे दोन्ही प्रकारचे फायबर असतात, जे रक्तातील साखर कमी करतात. तुम्ही नाश्त्यामध्ये ओट्सचा दलिया खाऊ शकता. बाजारात स्टील कट ओट्स मिळतात. गव्हाच्या दलियाप्रमाणेच हे ओट्सचं दलिया असतं. भाज्या घालून याचा नाश्ता बनवा. दुपारच्या जेवणात आणि रात्रीच्या जेवणात नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खा. कधीतरी डाळीसोबत भरड धान्य खा. खरं सांगा, जर तुम्ही हे केलं तर एका महिन्यातच तुम्हाला असे परिणाम मिळतील की तुम्ही म्हणाल, अरे, हे आधी का नाही कळलं? पुढचा पदार्थ सांगण्याआधी मी तुम्हाला एका नैसर्गिक सप्लिमेंटबद्दल सांगू इच्छिते, ज्याबद्दल आधुनिक विज्ञानालाही काही शंका नाही की ते खूप प्रभावी आहे. मी बोलत आहे अश्वगंधाबद्दल. शरीरात ताकद वाढवायची असो, तणाव कमी करायचा असो, चांगली झोप घ्यायची असो किंवा रक्तातील साखर कमी करायची असो, ashwagandha सर्व गोष्टींसाठी फायदेशीर आहे. होय मित्रांनो, चोवीस वेगवेगळ्या संशोधनांचा अभ्यास केल्यानंतर शास्त्रज्ञांनी हे मान्य केलं की ashwagandha घेतल्याने रक्तातील साखर लक्षणीयरित्या कमी होते आणि इन्सुलिनचं उत्पादन वाढतं. तुम्ही ashwagandha घेण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा किंवा आहारतज्ञाचा सल्ला घेऊ शकता. सॅलड, कोशिंबीर. आता बोलूया शेवटच्या पदार्थाबद्दल, ज्याबद्दल आपण आधीही बोललो आहोत, पण तो इतका फायदेशीर आहे की त्याला दुर्लक्षित करता येत नाही. तो आहे सॅलड. जर तुम्ही फक्त एक सवय लावून घेतली की जेवण सुरू करण्याआधी एक प्लेट भरून सॅलड खाणं, तर तुमची रक्तातील साखर सत्तेचाळीस टक्केपर्यंत खाली येऊ शकते. पहिले कारण, कच्च्या भाज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतर पदार्थांपेक्षा सर्वात कमी असतो. दुसरे कारण, जेव्हा आपण जेवण करण्याआधी सॅलड खातो तेव्हा कच्च्या भाज्यांमधील फायबर आपल्या आतड्यांमध्ये एक संरक्षक जाळी तयार करतं. त्यामुळे नंतर खाल्लेलं जेवण रक्तामध्ये हळूहळू शोषलं जातं. यामुळे रक्तातील साखर वाढत नाही आणि जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं. मधुमेहामध्ये जास्त भूक लागते, त्यामुळे आधी सॅलड खाणं खूप फायदेशीर ठरतं. जेवणामध्ये काय खावे? दुपारच्या जेवणात तुम्ही काकडी, कोबी इत्यादी भाज्यांवर लिंबू, मीठ आणि काळी मिरी घालून सॅलड खाऊ शकता. आधी एक प्लेट भरून सॅलड खा आणि मग इतर जेवण घ्या. रात्रीच्या जेवणात रात्रीचे जेवण करण्याआधी कांद्याचं सॅलड खा. कच्च्या लाल कांद्यात काही अशी संयुगे असतात जी काही तासातच रक्तातील साखर कमी करतात. एका संशोधनात चौऱ्याऐंशी मधुमेही रुग्णांना जेवणाआधी शंभर ग्रॅम कांद्याचं सॅलड देण्यात आलं आणि चार तासातच त्यांची रक्तातील साखर चाळीस अंकांनी खाली आली. म्हणून रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सॅलड आणि दुपारच्या जेवणाआधी भाज्यांचं सॅलड नक्की खा. यामुळे विविधताही राहील आणि रक्तातील साखरही कमी होईल. आता आपण ज्या पदार्थांबद्दल चर्चा केली आहे त्यांना एकत्र करून एक सोपा डाएट प्लॅन बनवूया. सकाळी नाश्त्याच्या अर्धा एक तास आधी तुम्ही कारल्याचा रस दुधी भोपळा घालून किंवा तुम्हाला आवडेल तसा पिऊ शकता.
जर कारल्याचा रस बनवता आला नाही तर रात्री भिजवलेले एक चमचा मेथी दाणेही खाऊ शकता. नाश्ता. नाश्त्यात भाज्या घालून ओट्सचा दलिया खा. दुपारचं जेवण. जेवण सुरू करण्याआधी भाज्यांचं सॅलड खा. जेवणात राजमा, छोले किंवा कोणत्याही डाळीसोबत नाचणी किंवा ज्वारीची भाकरी खा. भाज्यांमध्ये भेंडी किंवा भोपळ्यासारख्या भाज्या निवडा. संध्याकाळ. संध्याकाळी चार पाच वाजता भूक लागल्यास फळांसोबत सुकामेवा खा. रात्रीचं जेवण. रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सॅलड खा. जेवणात कधी भरडधान्याची खिचडी तर कधी नाचणी ज्वारीच्या भाकरीसोबत डाळ भाजी खाऊ शकता. बस, हा डाएट प्लॅन तीन महिने फॉलो करा. तुमचा मधुमेह बरा होणार नाही असं होऊच शकत नाही. मधुमेह बरा करणं काही कठीण काम नाही. अडचण तेव्हा येते जेव्हा आपण एक दोन दिवस काळजीपूर्वक खातो आणि नंतर बाहेरचं किंवा इतर पदार्थ खातो. पण जर तुमच्यापैकी कोणीही हे ठरवलं की ठीक आहे, तीन महिने डाएट नक्की फॉलो करेन, तर तुमचं काम झालं म्हणून समजा. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.